संगमनेर या विधानसभेमध्ये आज ज्यांनी परंपरा असलेली ही मक्तेदारी, ज्यांनी या ठिकाणी हुकुमशाहीचं 40 वर्ष राज्य केलं, अशा ह्या 40 वर्ष राज्याला, या असुर शक्तीला गाडण्याचं काम आमच्या मित्र अमोल यांनी केलेलं आहे. केवळ केलेलं असं नाही, सामान्यातल्या सामान्य कुटुंबातला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिलेदार आज आपलं केवळ आणि केवळ हिंदुत्वाकरता ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य वेचलं, क्षण क्षण वेचला, सारी संकट अंगावर झेलली, आज खऱ्या अर्थाने सत्याचा विजय झालेला आहे. आणि ज्यांनी हे आहे सत्य इतक्या वर्ष परंपरेनुसार दाबण्याचा प्रयत्न केला, आज खऱ्या अर्थाने त्या सत्याच्या शिल्पकाराचा आज मी या ठिकाणी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद त्यांचं अभिनंदन करण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज योगायोगाने त्यांचा कौटुंबिक दोघांचाही आज वाढदिवस आहे. त्या दोघांनाही, पती पत्नीला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. जय श्रीराम.